नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या Healthy N Legal Helpline मध्ये स्वागत करते. बघा, माणसाची प्रवृत्ती अशी असते की आपण कोणाचं चांगलं होतं आहे म्हणलं की आपल्याला बघवत नाही. आपण वरती वरती म्हणतो, तोंडावरती असं म्हणजे वरवर म्हणतो आपण की ओ किती छान, अरे वा, मग पेढे द्या, लाडू द्या, सगळं म्हणतो. परंतु आतून मात्र बऱ्याच वेळेला आपल्याला त्या व्यक्तीचा राग येतो, द्वेष येतो, मत्सर वाटतो. असं वाटतं की या व्यक्तीचं सगळं चांगलं होतं, आपलं का नाही होतं आहे, असंही वाटतं कधी कधी. त्यामुळे तर त्यामुळे कुणाचाही द्वेष करून फायदा तर कधीच कुणाचा झालेला नाही. आणि म्हणूनच आपण जेव्हा असा विचार करतो तेव्हा आपलं दुसरं मन आपल्याला लगेच म्हणायला पाहिजे की नाही नाही, हे चुकीचं आहे. कारण कोणाचाही द्वेष करण्याची सवय जीवनात कोणतंच सुख आपल्याला मिळवून देत नाही. जर आपल्याला ही सवय लागली तर आपली जी मानसिक शांती असते ती मात्र भंग पावते. आणि म्हणून कधीकधी तुम्ही जास्त स्पष्ट बोलता, कधीकधी त्यामुळे तुमच्यापासून लोकं दुरावतात, असं सुद्धा होतं. पण त्यांना तुमच्या बोलण्याचा अर्थ कळेपर्यंत त्यांची ती वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणून आपण काय करायचं तर अशा वेळेला आपल्याला जेवढं शक्य आहे, जेवढं जमण जमेल तेवढं त्या व्यक्तीशी आपण गोड बोलायला पाहिजे. कारण आयुष्यामध्ये काय आहे, दोनच गोष्टी आहेत अहो. पहिलं पहिलं म्हणजे काय आहे तर कुटुंबाचं प्रेम आहे, आणि दुसरं म्हणजे काय आहे तर त्या कुटुंबाचा जो जिव्हाळा आहे. कुटुंबाचं प्रेम आणि काही प्रेमळ व्यक्तींची साथ, या दोनच गोष्टी आपल्याला आयुष्यात भरभरून देतात. आधाराची अपेक्षा नकळत सगळ्यांनाच असते आणि ती जी अपेक्षा असते ती माणसाला आपल्या अपंग बनवते आणि म्हणून आधाराची अपेक्षा न केलेली बरी असते. आपण अंथरुणावर रात्री झोपताना सुद्धा उद्याची चिंता भासली की समजून जायचं की आयुष्य जबाबदारीच्या पायऱ्या चढतं आहे. धडा तर काय लहान मुलांकडून घेतला पाहिजे की जे आपल्याला मार खाऊनसुद्धा परत विसरतात आणि आपल्याला बिलगतात. कारण आपल्याला हे विसरणं जे आहे हे विसरणं खूप गरजेचं आहे. तर नाती जपली पाहिजेत, कारण आज माणूस इतका एकटा पडत चाललेला आहे की कोणी फोटो काढणारासुद्धा त्याला भेटत नाही. सेल्फीसुद्धा स्वतःला स्वतःची काढावी लागते. म्हणजे ज्याला लोक फॅशन समजतात, तर प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये काही ना काही उद्देश ठेवून येत असते, वागत असते आणि त्याप्रमाणे गोष्टी करत असते. कोणी आपल्याला केवळ आजमावून घेतं, कोणी आपल्याला ज्ञान देऊन जातं, कोणी आपला वापर करून घेतं, तर कोणी जगण्याचा खरा काय अर्थ आहे ते पण शिकवून जातं. अशी अनेक माणसं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भेटतात. माणसाला घाघर भरून सुख दिलं आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाचं नाही पण दुःखाची चव मात्र सांगत बसतो सगळ्यांना की हो, ही मला असं म्हणाली, तो मला तसं म्हणाला, बघा ना मी इतकं सगळं छान केलं पण तरीसुद्धा ते मात्र मला असंच बोलले, मी इतकं सगळं करून पण त्यांनी मला दुखवलंच हो. तर म्हणून म्हटलं की घागरभर सुखाला माणूस लगेच विसरून जातो. आणि चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असं असतं की त्यांची आठवण काढावी लागत नाही, ती आपोआप येते. आपोआप येते म्हणून ते कायम आपल्या आठवणीत राहत असतात. खोटेपणाचे मुखवटे घातलेली जी माणसं असतात ना ती मात्र कधीच कुणाची नसतात आणि असतात ती फक्त आणि फक्त त्यांच्यातल्या स्वार्थी आणि लोभी वृत्तीची असतात. आणि म्हणूनच लहान मुलांसारखं आपल्याला जे मगाशी मी उदाहरण दिलं तसं पाहिजे की लहान मुलांसारखं आपल्याला जगता आलं पाहिजे, राहता आलं पाहिजे, विसरून जाता आलं पाहिजे, पटकन बिलगता आलं पाहिजे, पटकन मिठी मारता आली पाहिजे. अशी माणसं अजूनही काही काही आपल्या जगामध्ये आहेत आणि त्यामुळे ही माणसं पुढं जातात आणि त्यामुळेच ही माणसं आनंदी पण राहतात. तर आयुष्यात येणारी जी प्रत्येक व्यक्ती असते ती कळत नकळत काहीतरी काहीतरी आपल्याला शिकून जात असते, काहीतरी कसं वागायचं हे सांगून शिकून जात असतात, तर काही कसं जगायचं हे शिकवत असतात. रोजचा उगवणारा हा दिवस नवीनच असतो आपल्यासाठी. रोजच नवीन उगवला अस रोजचा दिवस रोजच्याप्रमाणेच उगवतो, पण कधीकधी तो आपल्याला उदास वाटतो, कधीकधी तो आपल्याला नवीन वाटतो. मात्र उगवणाऱ्या प्रत्येक नव्या दिवसाचा आपण मनासारखं काही ना काही निश्चित उगवलेलं असतंच आपल्या मनातसुद्धा. एखाद्या वेळेस आपण स्वतः जरी आनंद निर्माण करू शकलो नाही तरी हरकत नाही, मात्र दुसऱ्याच्या आनंदात मात्र आपण अगदी मनापासून हसतमुखाने स्वागत व्हायला पाहिजे, सहभागी व्हायला पाहिजे. त्यांचा आनंद आपण द्विगुणित करायला पाहिजे. तुमचा आनंद आपोआप शतपटीने निर्माण होईल. असं म्हटलंच आहे की तुम्ही दुसऱ्याला सुख द्या, तुम्हाला सुख मागण्याची गरजच नाही आहे, आपोआप तुमच्या वाटेला ते सुख येणार. सुख हे काय असतं तर उमलणाऱ्या फुलासारखं असतं, जे दररोज उमलत राहतं. आणि दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असतं, जे क्षणात निघून जातं. तुम्हाला क्षणभर मिळेल पण ते क्षणात निघूनही जातं. आयुष्यात काहीही असू देत, स्वकर्तृत्वावर मिळवण्याचा जो प्रयत्न असतो तो प्रयत्न सतत करत राहा, कारण त्याचीच किंमत स्वतःलाही राहते आणि इतरांनासुद्धा राहते. प्रतिष्ठा आणि धन जोडलेली माणसं नेहमी तुमच्या पुढ्यात उभी राहतील, पण जी माणसे तुमची वाणी, विचार आणि आचरणाशी जोडलेली असतील ती सदैव तुमच्या पाठीशी उभी राहतील. धन काय आज आहे उद्या नाही. आणि तुम्ही इतरांशी जे जोडलेले राहतात, पुढे पुढे करणारी जी माणसं असतात ती तुमच्याशी आज तुमच्या पुढं पुढं करतायत, काही दिवसांनी तुमचं तुमची खुर्ची तुम निघाली, तुम्ही खुर्चीतनं बाहेर पडले, खुर्ची बदलली की ते दुसरीकडे त्यांच्या पुढं पुढं करतील. त्यामुळे तुमच्याशी माणसं कोणती निष्ठावंत राहतील तर जी तुमच्या विचारांशी, आचारांशी आणि वाणीशी जोडलेली आहेत ती तुमच्या सोबत कायम आयुष्यभर राहतील, तर सदैव पाठीशी उभी राहतील. आणि म्हणून वेळ निघून गेल्यानंतर सुच सुचलेला जो विचार असतो आणि पिके जळून गेल्यानंतर जो पडलेला पाऊस असतो ह्यांची किंमत सारखीच असते. म्हणून डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही, संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यानंतर थोडं थांबलं आणि चूक झाल्यानंतर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. आपल्या मागे प्रामाणिक राहणारी लोकं फार कमी असतात, खूप कमी असतात, पण जी असतात ती आयुष्यभरासाठी आपल्याला आपली मानून राहत असतात. नुसतंच आपलं मानून नाही राहत तर ते आपल्याला आपली समजतसुद्धा असतात. डोळे आणि भावनिक स्पर्श शब्दांपेक्षा खूप छान बोलतात. तुम्हाला एक छोटासा किस्सा मी सांगते. संगीताच्या क्लासला मी जाते.
त्या तिथे एक शहाऐंशी वर्षाच्या आजी आहेत, ज्या आमच्या मॅडमच्या सासूबाई आहेत. त्या मी गेले की मी त्यांना नेहमी आल्यानंतर मी असा एक हाय असं करते, त्यांना खूप बरं वाटतं. त्याच्यानंतर मी निघतानासुद्धा त्या मला लगेच म्हणतात, थांब गं थोडी, का चाललीस? म्हणजे बघा कसं असतं, ह्या लोकांना फक्त माणसाचं प्रेम हवं असतं. आणि मी त्यांचा फक्त हातात हात घेतला आणि थोडासा हातात हात घेऊन बसले थोडा वेळ, तरी त्यांना खूप छान वाटतं. हा आहे स्पर्श. म्हणजे तुमचा स्पर्श हा शब्दांपेक्षा सुद्धा खूप छान बोलतो. त्या बस म्हणलं की बसावं, थोडंसं हातात हात घ्यावा, तेवढाच त्यांना आधार वाटतो, छान वाटतं. इतरांना त्या करतात की नाही मला माहीत नाही, पण माझ्या बाबतीत मात्र त्या मला नेहमी मी निघाले की बस गं थोडा वेळ, एवढी काय घाई आहे असं म्हणून माझ्यासोबत बसतात, माझ्या हातात हात घेतात आणि मी त्यांच्या हाताला छान कुरवाळते, त्यांना खूप छान वाटतं. म्हणून म्हणलं अट एकच आहे की समोरच्याला ते समजून घेण्याच्या भावना असल्या पाहिजेत. शब्दांनाही स्वतःचं असं तापमान असतं, ते कोणत्या वेळी कसं वापरायचं यावरून कळतं की शब्द जळणारे आहेत की थंडावा देणारे आहेत. आयुष्यात काही गोष्टी या कबड्डीच्या खेळासारख्या असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावता आणि खेळाप्रमाणे त्या रेषेच्या हात लावून तुम्ही लगेच मागे येता. काही लोकं तुमचं पाय पकडायला सुरुवात करतात. शांततापूर्ण आयुष्याचे दोन नियम आहेत. पहिलं म्हणजे अपयशाचं जे दुःख आहे ते इथपर्यंत पोचू द्यायचं नाही, हृदयापर्यंत जाऊच द्यायचं नाही. आणि यशाचा जो अहंकार असतो तो इथे जाऊ द्यायचा नाही, तो कायम आपल्या हृदयात ठेवायचा, अहंकार बाळगायचाच नाही. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही केल्यात तर तुम्हाला आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुमच्या मनाला, स्वतःच्या मनाला, तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्या मनाला जर शांती हवी असेल तर कुणाचाही द्वेष करू नका, कुणाचाही मत्सर करू नका. उलट समोरचा पुढं जातो असेल तर त्याला आनंदाने स्वीकारा, त्याला शाबासकी द्या, म्हणा अरे वा किती छान, असाच तुझा असाच तू पुढे पुढे चालत राहा, अशीच तुझी प्रगती होऊ दे. जर तुम्ही दुसऱ्याच्या सुखात आनंद मानलात तर तुम्हाला आपोआप आनंद मिळणार आहे. तुम्हाला ईश्वराकडे मला सुख दे असं म्हणायची वेळ कधीच येणार नाही. विषय आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि हा विषय सगळ्यांपर्यंत पोचवा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा या चॅनलला आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन विषय घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. धन्यवाद.